छत्रपती शाहू महाराजांच्या नावानं प्रसिद्ध असलेला शाहूवाडी आठवडा बाजार अस्वच्छतेच्या विळख्यात सापडलाय. पावसाचा आणि गटारीचा सांडपाणी आठवडी बाजारात साचून राहत असून घाणीच्या वातावरणातच बसण्याची वेळ विक्रेत्यांवर आली आहे. त्यामुळे बाजारात खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांबरोबरच व्यापारी विक्रेत्यांचंही आरोग्य धोक्यात आलंय. Kolhapur रत्नागिरी महामार्गावर शाहूवाडी गाव वसलंय. गावची लोकसंख्या तीन हजाराच्या आसपास आहे. गावाचा विस्तार झपाट्यानं होऊ लागलाय. त्यामुळं ग्रामपंचायतीनं दर मंगळवारी आठवडा बाजार भरवायला सुरुवात केली आहे. शाहूवाडी गावात सर्व शासकीय कार्यालयं असल्यामुळं दररोज तालुक्यातून अनेक नागरिक कामासाठी येतात. तसंच शाहूवाडी शेजारील परिसरात वीस ते पंचवीस खेडी असल्यामुळं आठवडी बाजारासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. Kolhapur, इस्लामपूर, शिराळा, कोकरूड, कोकण परिसरातून विक्रेते बाजारात येतात. चनवाड शाहूवाडी ग्रामपंचायतीनं आठवडी बाजाराचा ठेका दिलाय. मात्र ग्रामपंचायत विक्रेत्यांना कोणती सुविधा दिली जात नाही. गावातील गटारी तुंबल्या आहेत, त्यामुळे गटारीचं सर्व पाणी रस्त्यावर पसरलंय. कचरा अस्ताव्यस्त पसरलाय. त्याच सांडपाण्यात बसून भाजी आणि अन्य खाद्यपदार्थ विक्री करण्याची वेळ व्यापाऱ्यांवर आली आहे. मुतारी, शौचालय यांच्या शेजारी सुद्धा विक्रेते बसतात. तिथल्या घाणीच्या आणि अस्वच्छ वातावरणामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. शाहूवाडी पंचायत समितीसह विविध शासकीय कार्यालयातील अधिकारी या बाजारात भाजी घेण्यासाठी येतात. त्यांना ही स्थिती दिसत नाही का, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे.